बघा, ही आमची शाळा. या शाळेमध्ये मी शिकलो. बेकार वाट लागले पुरा पावसाने, किती बेकार वाट लावले. आणि आता आम्ही इथं मंदिरात आलोय. किती भारी मंदिर बनवले बघा. फायनली आता आपण चायनीज वर पोहोचलो. हे बघा, प्युअर व्हेज आहे कारण. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये. गाईज, आता वाजले संध्याकाळची नाही, रात्रीचे 7:30. आम्ही चाललोय कुठेतरी नवरात्रीला जायचं आहे. अजून काय प्लॅन नाही, कुठं जायचं काय ठरलेलं नाही. तर चला लवकर लवकर निघू, टाईम नाही करायचा, कारण की आता 11 वाजता बंद होतं आमच्याकडं. कॅमेरे के पीछे की हिरो. तर चला मग निघू आपण आता लवकर. कुठं जायचं र?
जाऊ आपण डोंबिवली.
नो डोंबिवली. आज भिवंडीमध्ये काढू, उद्या ठाणा, त्यानंतर डोंबिवली. असं पुढचं आता सगळे दिवस आपण भरून देऊ कुठे ना कुठे नवरात्रीमध्ये. चला भेटू आपण आता पुढे गेल्यावर. चला मग गाईज, आता पेट्रोल टाकून घेतो. आणि कुठं जायचं अजून काय ठरलेलं नाही आमचा, ठरल्यावर सांगतो तुम्हाला. उसाट नाही, शर्तीनं जायचं आहे काय? तर चला मग बघत राहा आपला ब्लॉग आणि इज्जत द्या ब्लॉगला. काय झालं तुम्हाला आम्ही आमची शाळा दाखवतो बघा. हे शाळेत शिकल्यावर दाखवतो बघा. एकच मिनिट थांबा, फक्त दिसली पाहिजे. लाईट आहे का? आहे, आहे, आहे. आली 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 आली. ही बघा, ही आमची शाळा. या शाळेमध्ये मी शिकलो आणि मोठा झालो. तर चला मग गाईज, पोचलो आपण. आपल्याला जायचं आहे इथं. जास्त रश वाटत नाही गाईज, गर्दी एकदम कमी कमी दिसतं बाहेर. तर गाईज चला, आतमध्ये एंट्री मारली, पण जास्त रश नाही बघा. 9 वाजे तरी काहीच गर्दी नाही अजून. चला मग आता चाललो आम्ही नाचायला. जमत नाही तरी पण ट्राय करू.
तर गाईज, पावसाने एवढी वाट लावली ना बेकार. मस्त खेळत होतो गरबा, रात जोरान पाऊस आले बघा, सगळं भिजल्या पण जास्त ओला झालो ना, मग वाट लागते ती, म्हणून आलो निघून. आता परत जातो कारण की लास्ट 20 मिनिट बाकी आहे, तर लवकर जाऊन थोडासा गरबा करू आता. हा? आवाज येतो ना?
नाही.
आवाज येत नाही वाटतं. बघा पावसाने किती बेकार वाट लावले. आणि आता आम्ही इथं मंदिरात आलोय, किती भारी मंदिर बनवले बघा.
लय भारी मंदिर बांधलेलं आहे लोक.
तर चला मग आता थोडा 10 मिनिटं गरबा खेळू, भले भिजलो तरी चालेल. आणि भाईने आमचे फोटो काढले तर दाखवते, दाखव दाखव. तर तुम्हाला फोटो प्रोडक्ट शूट कसला पण ऑर्डर द्यायचा असेल तर मला DM करा, आमचा यो शूटर आहे.
इज्जत आहे, इज्जत आहे. भाऊ आमचा आहे, आमचा भाऊ आहे.
तर चला मग आता थोडासा गरबा खेळू, पाऊस मला असं वाटतं कमी झाले.
लय मेहनत चालू आहे भाईची ब्लॉग मध्ये. वा वा, शाबास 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 शाबास.
काय पण भर पावसान पण व्हिडिओ बनवू आम्ही, फक्त इज्जत दे. त्यांचा प्राईज डिस्ट्रीब्युशन चालू आहे, आपल्याला काही प्राईज भेटणार नाही. चला निघतो आम्ही आता, काही विषय नाही. चाललो, पाऊस थांबला, भूक लागले, काहीतरी खायला लागेल जाता जाता. गाडी कुठे आपली? चला काय पण करून ब्लॉग कंप्लीट करायला लागेल. ब्लॉग जर पुरा नाही झाला ना तर वाट लागेल. डेली ब्लॉगिंगचा काय मतलब नाही राहणार. चला मग लवकर लवकर निघू, पाऊस पण थोडा कमी झाला आता. चला चला चला. आयला काय बोलायचं आहे, पावसाला जरा तरी दया कर आमच्यावर. सणांना पण नीट या करून देत नाही. मस्त गरबा खेळायला गेलतो, पावसाने पुरी वाट लावली बघा, पोरं भिजल्यावर. किती बेकार पाऊस पडते बघा. तर टाइम आहे का पाऊस पडायचा? काय बोलायचं आता.
ते भेटू आपण.
आणि उद्या भेटू आपण. उद्या भिवंडीच्या बाहेर जाणार आहे बहुतेक तरी. कुठं? नमो रमो का?
नमो नमो.
नमो रमोला जाणार आहे उद्या. कोण कोण येणार आहे लवकर लवकर सांगा, त्यावर ब्लॉग नाही येणार तुम्हाला बघा. ठीक आहे, चला गेल्यावर भेटता होता. तर गाईज चला फायनली आता आपण चायनीजवर पोहोचलो. हे बघा प्युअर व्हेज आहे, कारण तुम्ही बोला नॉनव्हेज खाता. Pure veg. जाम भूक लागलेली, बरं झालं भेटला. 11 वाजून गेल्या. चला मग आता खाल्यावर भेटता तुम्हाला. <laughs> बोलू का? ऐ ऐ ए, एकदम काय झाला? काय सांगणार त्याला?
लाईट बिल भर ना.
भाई सांगतो काय चाहिए बिल बरं आता बरं त्याला.
ए, काय ना, पाणी नको तुला?
बोलतो तब्येत नाही होत माझी. अरे एक राईस जात नाही तुम्हाला, कशी काय तब्येत होईल तुमची?
चायनीज मध्ये कशी तब्येत होईल?
अरे जेवायला तुम्ही जेवण टाकून देता आणि जेवणच आहे तुझा. तुम्ही काय खाल्ले आता? डन, कॅशबॅक आला. चला
कॅशबॅक नाही आला.
पिशव्या घ्या. तर गाईज आयफोन वॉटरप्रूफ नाही आहे का? चुकी करू नका टाकून, कारण की मी केलती ती मला चुकी. किती रुपयाला पडली त्यामुळे सांगू शकत नाही तुम्हाला, कारण की ते आपला जरा विषय आहे.
मागान भरली.
जाम मागान भरल म्हणजे बघा आयफोन.
लाईट बिल भर ना.
तर चला मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला ब्लॉग आपण आता इथेच एंड करू. आज पावसाने तर पुरी वाट लावली, मस्त गरबा खेळायच्या मूडमध्ये होतो चांगले, तरी खेळायला भेटला थोडाफार. तर चला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला आणि काय सजेशन करायचं असेल ते पण कमेंटमध्ये करा. तर चला बाय बाय.